आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. Pankaja Munde यांचा प्रतिपादन. परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव जानकर यांना परभणीकरांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावे व त्याद्वारे माझाही आवाज बुलंद करावा, असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सचिव तथा माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी केले. जानकर यांच्या प्रचारार्थ मंगळवारी जिंतूरात आयोजित केलेल्या महायुतीच्या नेते मंडळीसह कार्यकर्त्यांच्या संयुक्त बैठकीप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी आयोजक आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, महादेवराव चव्हाण, गणेशराव हाके, देवीदास राठोड, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, भागवत बाजगिरे, विनोद राठोड आदी याप्रसंगी उपस्थित होते. पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणातून जानकर यांचे मुक्तकंठाने कौतुक केले. जानकर म्हणजे अत्यंत गरीब माणूस. घरास पाठ दाखवल्यानंतर या माणसाने परत घर पाहिले नाही. समाज हाच परिवार मानला. समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न केले, लढे दिले, संघर्ष केला असे नमूद करतेवेळी जानकर यांच्यासारख्या गरीब माणसाने, चळवळीतल्या व्यक्तीने संसदेत आलेच पाहिजे, तरच गोरगरिबांचा आवाज संसदेत आणखीन बुलंद होईल. आपले ते बंधू आहेत, आपल्याप्रमाणे तेही संसदेपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. जानकर यांच्या विजयाने आपलाही आवाज हा बुलंद होणार आहे, असे स्पष्ट केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भक्कम समर्थन साथ देण्याकरिता प्रत्येक मत गरजेचे आहे. त्यामुळे परभणीकरांनी आपलं मत वाया घालता कामा नये. स्वतःसह इतरांचे सुद्धा अधिक अधिक मतदान महायुतीच्या पारड्यात पाडावे या दृष्टीने प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, असेही आवाहन करीत मुंडे यांनी पंतप्रधानांच्या सभेनेच जानकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाला आहे. परंतु कार्यकर्त्यांनी येत्या 2-4 दिवसात अत्यंत नेटाने, जिद्दीने प्रत्येक बूथ सांभाळून अधिकाधिक मतदानासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, अशी अपेक्षा मुंडे यांनी व्यक्त केली. पुलाखालून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहिले आहे. राजकीय चित्र पूर्णतः बदललेले आहे. परंतु कार्यकर्त्यांनी या मतदारसंघातून निश्चितच परिवर्तनाची लाट आणणे गरजेचे आहे. त्याशिवाय या मतदारसंघाच्या खुंटलेला विकासाचा दिशा मिळणार नाही, असेही त्या म्हणाल्या. स्वतःची अडचण, स्वतःचे दुःख, स्वतःच्या वेदना दूर ठेवून ठिकठिकाणी सभांना धावून जात आहेत. गोपीनाथराव मुंडे यांचा तो गुण आपल्या अंगी आला आहे. त्यामुळे समाजहित हेच ध्येय, समाजविकास व समाजाचे परिवर्तन हीच संधी प्रत्येकाने साधली पाहिजे, असेही त्या म्हणाल्या. दरम्यान आमदार साकोरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून या मतदारसंघात जानकर यांना विजय निश्चित आहे. जिंतूर सेलूतून 90% मतदान जानकर यांच्या पारड्यात जाईल, अशी अपेक्षा व्यक्त केली.
K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
सभा घेतल्या होत्या. 5 वर्ष घरी बसल्यानंतर मला असं वाटलं की सभांची मागणी कमी होईल आणि मला माझ्या मतदारसंघात जरा लक्ष देता येईल, पण तुम्ही काय मला घरी बसू देईना. ताईची सभा, ताईची सभा. तर त्या सभेला आमच्या महादेवरावजी जानकर यांना मताची आशीर्वाद मागण्यासाठी मी इथे उभी आहे. मंचावर आपल्या लाडक्या आमदार मेघना बोर्डीकर, मंचावर उपस्थित भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष मुरकुटे, प्रदेशाचे सरचिटणीस संजय केणेकर, देवीदासजी राठोड, गणेशरावजी हाके, प्राध्यापक PT Chavan, Rabdade मामा, खंडेरावजी आघाव, प्रमोद कराड, विनोद राठोड, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, कृष्णा देशमुख, हकीम भाई, लक्ष्मण बुधवंत, किशोर जाधव, विश्वविलास गीते, सचिन गोरे, बाळासाहेब घुगे आणि मंचावरील इतर सर्व मान्यवर, समोर उपस्थित वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माझ्या माता भगिनींनो, एवढ्या भर उन्हात चांदणं पडल्यासारखे तुम्ही सगळे या सभेला एवढ्या संख्येने आलात, याच्यातच तुमची मर्जी सामील आहे. एकदा जोरात शिट्टी वाजवा बरं. बस, आता माझं भाषण झाल्यावर वाजवा, तोपर्यंत नाही, भाषण झाल्यावर. आता हे मी आल्या आल्या स्टेजवर म्हणाले काय आवाज येलाय, मग कळलं की आमच्या बंधूची चिठ्ठी वाजवली आहे. कारण आधी मागच्या वेळी वेगळं चिन्ह होतं, आता शिट्टी आहे. आणि शिट्टी एवढी जोरात वाजली की मोदीजींना ऐकू गेली, म्हणून मोदीजींनी परभणीमध्ये सभा दिली आणि महादेवजी जानकरांच्या विजयावर शिक्का मोर्तब केलेला. मी काय सभा घेऊन तुम्हाला सांगणार, काय वचन मी तुम्हाला देणार, मी याचा विचार करत होते. सकाळी बुलढाण्याला सभा घेतली, आता परभणीला आहे. लातूरचे लोक, नगरचे लोक, वाशिम, सगळीकडचे लोक सभा मागतायत, पण मी उमेदवार आहे आणि आपल्याला दूधही पोळले, त्यामुळे ताकही फुंकून प्यावं लागतंय. आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लक्ष लोकांचा बीडकडे आहे. आणि रोज अरे बापरे, निवडणूक गडबड अवघड सगळी चर्चा आहे. आता मला सांगा, निवडणूक अवघड गडबड सगळी चर्चा असून सुद्धा जर मी इथे येते आणि प्रचार करते महादेव जानकरांचा, म्हणजे मी गोपीनाथ मुंडेची कन्या शोभते की नाही?
स्वतःच्या अडचणीचं, स्वतःच्या दुःखाचं, स्वतःच्या वेदनेचं गाठोडं बांधून समोरच्या माणसाच्या मदतीसाठी धावून जाणं म्हणजे गोपीनाथ मुंडेंचे संस्कार. मी तर मेघनाताईंना म्हणलं की प्रधानमंत्र्यांची सभा झाल्यानंतर माझी सभा घेणं मला प्रशस्त वाटत नाही. मी म्हणलं एक काम करा, काही कार्यकर्त्यांना बोलवा, परभणीच्या, घनसांगवीच्या, गंगाखेडच्या, चिंतूर पाथरीच्या एकत्रच आपण त्यांची गाठभेट घेऊ. पण जिंतूरच्या लोकांची इच्छा आहे, मेघना बोर्डीकर म्हणल्या माझं कोणी ऐकना ताई, इथंच सभा घ्या म्हणायले. आता इथून मी भाषण करायले आणि इथून आव्हान करायले, गंगाखेडच्या मतदारांनी जिंतूरच्या मतदारांसारखंच गंगाखेड, पाथरी, घनसांगवी, परभणीच्या सर्व मतदारसंघाच्या लोकांना मी आवाहन करते की आपण महादेव जानकरांना प्रचंड मतांनी विजयी करा. जानकर गरीब घरी जन्मलेला माणूस, कधीही परत घरात न जाण्याचा निर्णय ज्यांनी घेतला, 30 दिवस झाले भाषण करून करून घसा गेला माझा, घरी परत कधीही न जाण्याचा ज्यांनी निर्णय घेतला, स्वतःचा परिवार ज्यांनी नाही कधी बनवणार, समाजच माझा परिवार आहे असा निर्णय घेतला, त्या निर्णयावर त्यांनी कायम राहायला पाहिजे ही जबाबदारी मी घेतली पुन्हा की जानकर साहेब तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कुठे घर आहे, तुम्हाला कुठे परिवार आहे, तुम्हाला समाजासाठी करायचं, हे सगळं ज्यांनी केलं असा माणूस तुमचा उमेदवार म्हणून आलाय. उद्या तुमच्या तांड्यावर काही प्रॉब्लेम झाला ते जय सेवालाल म्हणून हजरच, तुमच्या धनगर पाड्यावर प्रॉब्लेम झाला जय मल्हार म्हणून हजरच, एखाद्या गावातला एखाद्या साध्या माणसाला त्रास झाला छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तिथं हजरच. अरे आमच्या समाजाच्या प्रत्येक माणसाला कोणताही त्रास झाला तर खाली बसून मांडी घालून बसून पत्रावळी जेवायला त्यांना लाज वाटणार नाही असा हा माणूस आहे. आणि गरीबाच्या माणसाने संसदेत जायचं का नाही जायचं? जायचं का नाही जायचं? जायचं का? मग तिकडं माझ्याबरोबर भांडायला कोणतरी पाहिजे ना मला. तुमच्या विषयांवर माझा आवाज बुलंद करायचा आहे का नाही? तेव्हा मलाही पाठवा आणि माझ्यासोबत त्यांना पण पाठवा. आता जेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता, मेघनाताईंना तुम्ही मतदान दिलं, मेघनाताई निवडून आल्या, 5 वर्षे कामाला लागल्या, चांगलं काम केलं, आता त्या परत त्यांची निवडणूक येऊ द्या. मग आता असं जर तुम्ही केलं तर आम्हालाही तुमचं काम करताना हक्काने करता येईल. जानकर साहेबांवर तर हक्क मी गाजवणारच आहे. मी सांगणार आहे या बूथवर तुम्हाला मत आहेत, त्यांनी आमच्या विश्वासावर मत दिले, जानकर साहेब जा आणि त्यांचं काम करा. तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी धावून येणारा हा माणूस आहे. आणि कशाला हो मतदान करायचं म्हणजे? आता मी पण आधी एवढे वर्ष युतीमध्ये सभा घेतली मागच्या खासदारांसाठी मीच आले होते ना इथे. आता माझे सगळ्या राज्यात एवढे भाऊ आहेत की सगळ्या भावांच्या सभा मी घ्यायला गेले, पण आता काय करणार, पक्षाचा निर्णय. आता पक्ष सगळे पुलाकडून बरंच पाणी वाहून गेलंय, सगळ्या पक्षाचे चित्र बदलले. आता आमचे उमेदवार आहे, आम्ही आमच्या उमेदवारासाठी आलोय. सगळ्यात महत्वाचं जानकरांचं काम असणार आहे की जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून त्यांना विश्वास दाखवायचा असेल तेव्हा हात वर करण्यासाठीचा खासदार कोण असेल? कोण असेल? कोण असेल? मग आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार याच्याविषयी कुणाला शंका आहे काही तरी? मग नाही ना. मग आपल्याला आपलं मत वायाला घालायचं का? आपल्याला जानकर साहेबांना मत देऊन प्रधानमंत्र्यासाठी एक मत या महाराष्ट्रातून द्यायचंय, वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वांनी मिळून करायचंय. माझी सभा जिथे नाही होईल त्याही लोकांना मी आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे, इथून जा, गावाला जा, पाहुण्या रावळ्याला भेटा, नात्या गोत्याला भेटा आणि महादेव जानकरांना मतदानाचा आपण आशीर्वाद मागा. शिट्टी जोरात वाजवा, दिल्लीपर्यंत या शिट्टीचा आवाज गेला पाहिजे. आता उद्या मला फॉर्म भरायचा आहे. अर्ध राज्य म्हणते आम्ही तुमच्या फॉर्म भरायला येलो ताई. म्हणलं अरे बापरे, माझ्या बीड जिल्ह्यात हलायला जागा मिळणार नाही. आता उद्या मी फॉर्म भरायला जाणार, उद्यापासून माझी निवडणूक लागणार आहे. तरी मध्ये मध्ये वेळ काढून मी जिथे शक्य आहे तिथे लोकांच्या पाठीमागे उभं राहणारच आहे. आता जानकर साहेब त्यांच्याकडे हे मतदारसंघ नवीन आहे, ते पहिल्यांदा इथे आलेत, पण त्यांचा एक रासपाचा आमदार आहे रत्नाकर गुट्टे, ते आमदार ते तिकडचं सांभाळतील. आता इथं आमची ही सगळी फौज आहे आणि ऑब्झर्वर आमचे केणेकर आहेत संभाजीनगरचे, त्यामुळे त्यांनी खूप बघितले. संभाजीनगरचा माणूस फार हुशार असतो राजकारणात, कारण ती मराठवाड्याची राजधानी आहे. सगळ्या प्रकारचे लोक सगळ्या पद्धतीचं राजकारण जवळून पाहिले, फार हुशार आमचा कार्यकर्ता आहे, ते ऑब्झर्वर आहे तिथे. हे सगळे बसून या निवडणुकीला मार्गी लावणार आहेत. पण हे सगळे मिळून 25%, तुम्ही 75%, 75%. आम्ही मंचावरचे लोक काय नाही करू शकणार जेवढं तुम्ही करू शकता. गरीब माणसाला निवडून आणायचं असेल, देशामध्ये प्रधानमंत्री मोदींचे हात बळकट करायचे असतील तर येणाऱ्या 26 तारखेला महादेव जानकरांची शिट्टी वाजवा आणि आपल्या लेकीसोबत त्याला सुद्धा, माझ्या भावाला सुद्धा दिल्लीमध्ये पाठवा, असं मी तुम्हाला विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.